बघा. सर्व महापुरुषाच्या विचाराला अभिवादन. आज या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने सोलापूर पूनम गेट या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणाची आज चौथा दिवस असून या ठिकाणी दोन पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी तब्येत खालावल्याने त्यांना छत्रपती शिवाजी महाराज स्वोपचार रुग्णालय इथे नेण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. आणि जे कलेक्टर साहेब आहेत, त्यांच्या ज्या अनुषंगाने ही मागणी आहे, ज्यांच्याकडे ही मागणी आहे, ते मात्र आज चौथा दिवस असून देखील कलेक्टर या ठिकाणी भेट झालेली नाही किंवा आमच्याकडे कुणी आलेलं नाही. परंतु या ठिकाणी मी असं आवाहन केलं होतं की जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर 26 जानेवारी दिवशी आम्ही आत्मदहन करणार आहे. आणि या ठिकाणी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा या ठिकाणी आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने निषेध केला जाईल. ही बातमी लगेच या ठिकाणी प्रसाराच्या माध्यमातून जे मी आवाहन केलं होतं त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून एक विकास गायकवाड जे आपले उपोषणकर्ते आहेत, जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, शहर उपाध्यक्ष आहेत, त्यांना या ठिकाणी पोलिसाचा फोन आला आणि ते म्हणतात की उद्या रविवार आहे, उद्या शासकीय सुट्टी आहे आणि तुम्ही 26 जानेवारी दिवशी आंदोलन काय करू नका आणि आमरण उपोषणचा तुमचा जे थांबवून तुम्ही 27 जानेवारीपासून करा. मला त्यांना असा प्रश्न विचारायचा आहे प्रशासनाला, 21 तारखेपासून या ठिकाणी पदाधिकारी, या ठिकाणी 3 पदाधिकारी आमरण उपोषणाला बसले.
21 तारीख, 22 तारीख, 23 तारीख, आज 24 तारीख आहे आणि आजचा दिवस हा शनिवार आहे, म्हणजे उद्या रविवार आणि सोमवारी 26 जानेवारी. मग तुम्ही एवढ्या दिवस न फोन करता, एवढ्या दिवस न विचारणा करता, आज 3-3 दिवस झाले, 4-4 दिवसाची सुरुवात आहे. या ठिकाणी तब्येत खराब झाली. आता तुम्हाला म्हणजे या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे आणि तुम्ही पालकमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करू नका म्हणून या ठिकाणी आम्हाला पोलीस बळाचा वापर करण्याचा या माध्यमातून आम्हाला हे स्पष्ट होतोय. परंतु आम्ही कुठल्याही गोष्टीला न जुमासता या ठिकाणी सर्वसामान्य जे शेतकरी, ट्रक चालक मालक आहेत यांचा जो प्रश्न आहे, यांचा जे आम्ही हाती घेतलेला जी मागणी आहे त्या मागणीसाठी या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यापासून युवा भीमसेनेच्या वतीने सोलापूरचे कलेक्टर यांना आम्ही पत्र दिलं, निवेदन दिलं. परत राष्ट्रीय भारतीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांना पत्र दिलं, नंतरनं सोलापूर महानगरपालिका यांना पत्र दिलं, मुंबई मंत्रालय या ठिकाणी यांना पत्र दिलं आणि त्यानंतरनं MSRDC यांना पत्र दिलं. परंतु या ठिकाणी प्रत्येकाचं उत्तर आलेलं आहे आणि असं साफ साफ निष्पन्न होतं आहे की हे सर्व पूर्णपणे बेकायदेशीर आहेत आणि हे सर्व या ठिकाणी बेकायदेशीरपणे वसुली करतात. कारण हे जे टोल नाके आहेत हे महानगरपालिकेचे रस्ते दाखवून लोकांची दिशाभूल करून, शासनाची दिशाभूल करून या ठिकाणी MSRDC हे सर्वसामान्य लोकांकडनं पैसे वसूल करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि आम्ही ही बाब, सर्व बाब या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केल्यामुळं, रस्ता रोको आंदोलन केल्यामुळं, उपोषण सुरू असल्यामुळे आम्ही पूर्ण आमच्याकडे पाठपुरावा या ठिकाणी झालेला आहे. प्रत्येक कार्यालयामधून या ठिकाणी आमच्याकडे पत्र आलेलं आहे. तर कलेक्टरचं काम आहे, कलेक्टर साहेबाचं काम होतं की आपण या ठिकाणी कारवाई करून सर्वसामान्य जनतेला न्याय दिला पाहिजे, परंतु त्यांच्याकडे त्या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. त्या शेतकरी, जे शेतकरी टोल भरून भरून आज बिचारा बेजार झालेला आहे, जे ट्रक चालक मालक ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी बेजार झालेले आहेत. दोन दोन टोल नाके भरून लोक सर्व लोक परेशान झालेत. त्याच्याशी कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी त्यांचा विचार न करता ज्या पद्धतीने हे टोल सुरू आहेत ते टोल खरोखर कलेक्टर बंद करणं गरजेचं होतं, परंतु असं झालं नाही. परंतु या ठिकाणी आम्ही कुणालाही कुणाचं न ऐकता 26 जानेवारी दिवशी आम्ही आत्मदहन करणार आहे आणि याचे जबाबदार कलेक्टर असतील आणि आपले आता जे पालकमंत्री आहेत त्यांचाही या ठिकाणी आम्ही जोरदार या ठिकाणी निषेध करणार आहे.
आज उपोषणाचा चौथा दिवस असून सोलापूर जिल्ह्याचे जबाबदार व्यक्ती म्हणून पालकमंत्री फक्त आमच्या उपोषणपासून एक 5 ते 10 किलोमीटर आता सध्याला फिरत आहेत, पण आमची दखल घ्यायला त्यांना वेळ नाही. इलेक्शनमध्ये उमेदवार निवडून आणण्यापेक्षा गोरगरीब लोक, एक सामान्य कार्यकर्त्याचा जीव जातो, त्याचं लक्ष द्या त्याच्याकडं, कळकळीची विनंती.